झालं. 400 पर्यंत जागा येतील अशी आमची अपेक्षा होती, पण 400 पर्यंत जागा आल्या नाही. आणि आम्ही जनतेचा कौल मान्य केलेला आहे. आम्ही काय त्यामध्ये Election कमिशनने असं केलं किंवा मतदारांनी काय असं केलं असं आम्ही म्हटलेलं नाही आहे. आम्हाला जागा, बीजेपीला जागा 2014 मध्ये 282 जागा मिळाल्या होत्या. 2000 आपल्या 19 मध्ये 303 जागा मिळाल्या होत्या. आणि या वेळेला एनडीएसह बीजेपीला 350 पर्यंत आणि एनडीए अशा 400 पर्यंत जागा येतील अशी आमची अपेक्षा होती. पण Maharashtra मध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, वेस्ट बेंगॉलमध्ये आमचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि त्यामुळं आणि संविधान कदाचित बदललं जातंय की काय अशी शंका मतदारांच्या मनामध्ये तयार करण्यामध्ये विरोधकांना यश आलं. आणि जरी आमचे काय जागा कमी झाल्या असल्या तरी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झालेले आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आज आपल्या देशाची इकॉनॉमी 5 नंबरला होती, ती 4 नंबरवर आलेली आहे. युपीएच्या काळामध्ये माननीय डॉक्टर मनमोहन सिंगच्या काळामध्ये इकॉनॉमी 10 नंबरवर होती. मागच्या 10 वर्षामध्ये इकॉनॉमी आपली 4 नंबरवर, 5 नंबरवर आली होती. आणि आता 3 महिन्यापूर्वीच आपली इकॉनॉमी ही 4 नंबरवर आलेली आहे. जपान 4 नंबरवर देश होता आणि 4 नंबरवर आता आपण आलेलो आहोत. आता आमचं लक्ष आहे या वर्षभरामध्ये आपली इकॉनॉमी नंबर 3 वर जाईल, कारण मेक इन इंडियाच्या माध्यमातून नरेंद्र मोदी सरकारने उद्योजकांना मोठं पॅकेज दिलेलं आहे आणि जो माल प्रॉडक्ट करायचा आहे तो प्रॉडक्ट करा आणि एक्सपोर्ट करा. इम्पोर्ट जास्त करण्यापेक्षा आपण आपला माल तयार करून जगाच्या बाजारपेठेमध्ये भारताचं नाव आज अत्यंत चांगलं आहे. आपल्याला माहित आहे की कोविडच्या काळामध्ये व्हॅक्सिन जे आहे व्हॅक्सिन अमेरिकेसारख्या देशाला आपण पुरवलेलं आहे. करोडो लोकांचे जीव व्हॅक्सिनने वाचवण्याचा प्रयत्न भारतातल्या लोकांचा तर आपण केलेलाच आहे. जगामधले अनेक लोकांना सुद्धा आपण व्हॅक्सिन पुरवलेलं आहे आणि अनेक वस्तू ज्या आहेत त्या आपण जगभरामध्ये पाठवतो आहोत आणि आपला व्यापार सुद्धा अत्यंत चांगला वाढलेला आहे. जरी अमेरिकेने किती टेरिफ वाढवला तरी काय करायचं तो त्यांना अधिकार आहे, त्यांचा देश आहे. त्यामुळं आम्हाला त्याच्यावर मार्ग कसा काढायचा याचा आमचं अर्थ खातं विचार करत आहे. आणि आता आपल्याला आपली इकॉनॉमी, आता आमचं लक्ष असं आहे की 2047ला ज्यावेळेला देशाचा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करू, शताब्दी साजरी करू, त्यावेळेला भारताची इकॉनॉमी नंबर 1 वर आलेली असेल. आता आपण 4 नंबर लावू तर 3 नंबरवर तर आपण 1-1.5 वर्षामध्ये जाऊ शकतो असा आमचा अंदाज आहे.
आणि त्यानंतरच्या त्याला 2027 47 येण्याची आवश्यकता नाही आहे. पुढच्या 5-6 वर्षामध्ये सुद्धा आम्ही 1 नंबरला येऊ शकतो, अशा पद्धतीची आमची इकॉनॉमिकली आमचा स्टडी आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की नरेंद्र मोदींचं नेतृत्व हे अत्यंत बलशाली आहे आणि नरेंद्र मोदींना हरवणं हे राहुल गांधींच्या कपॅसिटीमध्ये नाही. आणि राहुल गांधी यांना प्रधानमंत्री बनण्याची संधी मिळेल असं मला वाटत नाही. कारण मी ज्या वेळेला UPA सोबत होतो त्यावेळेला सोनिया गांधींना मी सल्ला दिला होता की राहुल गांधींचा नंतर नंबर कधी लागेल सांगता येत नाही आणि काँग्रेसला क्लिअर मेजॉरिटी कधी मिळेल हे लवकर सांगता येत नाही. तर आता तुम्हाला तुमचं सरकार, आपलं सरकार आहे, UPA सरकार आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत. तर आपण 5 वर्ष मनमोहन सिंग राहिल्यानंतर एक तर त्यावेळेला माझी भूमिका अशी होती की पुढच्या 5 वर्षामध्ये शरद पवारांना पंतप्रधान बनवायला पाहिजे होतं, पण शरद पवार साहेबांना काय त्यावेळेला पंतप्रधान बनवण्यात आलं नाही. आणि त्याचं कारण हे आहे की शरद पवार हे काँग्रेसमध्ये नव्हते. शरद पवार यांना मी एकदा सल्ला दिला होता की आपण काँग्रेसमध्ये NCPला विन करणं अत्यंत आवश्यक आहे आणि सोनिया गांधींना भेटून आपण सांगणं आवश्यक आहे की मी पूर्णपणे आपल्यासोबत आलेलो आहे. मी फॉरेन ओरिजिनच्या मुद्द्यावर तुमच्यावर दूर गेलो होतो, पण त्यावेळेला माझं काय चुकलं असेल, काय झालं असेल, पण मी तुमच्यासोबत आहे. पण त्यावेळेला मी सोनियाजींना एकदा बोललो होतो की राहुल गांधींना एक 2-2.5 वर्षासाठी पंतप्रधान बनवा त्यावेळेला. पण काँग्रेसला असं वाटत होतं की आम्हाला भविष्यामध्ये मेजॉरिटी मिळेल, त्यावेळेला आम्ही बघू. तर ठीक आहे, तर आता काय होईल ते होईल. पण आता आमचं सरकार हे स्थिर सरकार आहे, आमच्या सरकारला कसलाही धोका नाही. आणि Maharashtra मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकार अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालू आहे. फक्त सरकारकडे माझी मागणी ही आहे की आज मला भूम, परांडा, उस्मानाबाद या ठिकाणी काही लोक भेटले आणि त्यांनी मला निवेदन दिलेलं आहे की गो हत्या बंदीच्या कायद्याला आमचा विरोध नाही, पण गोवंश हत्या बंदीचा जो कायदा राज्य सरकारने केलेला आहे तर त्याबद्दल माझ्या पक्षाची भूमिका अशी आहे की आणि मला काही शेतकऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलंय की आमच्या भाकड जनावरांचं काय करायचं. पूर्वीच्या काळामध्ये भाकड जनावर जी होती ती विकली जायची आणि गायीची हत्या करण्याचा विषय नाही, गो हत्या बंदीचा कायदा हेच आहे.
पण बाकीच्या भाकड जनावरांच्यासाठी मात्र शेतकऱ्यांची अडचण झालेली आहे की चांगल्या जनावरांना सांभाळावं लागतंय आणि <clears throat> जे काही काम जे बैल किंवा इतर काम करत नाही आहेत त्यांनाही सांभाळण्याची पाळी आमच्यावर आलेली आहे. त्यामुळे राज्य सरकारने गोवंश हत्या बंदीचा जो कायदा केलेला आहे त्याचा पुनर्विचार करावा. आणि माझ्या पक्षाने ज्यावेळेला हा कायदा केला त्यावेळेला आम्ही मोर्चे काढलेले आहेत. आम्ही सत्तेमध्ये जरी असलो <clears throat> तरी सुद्धा आम्ही आमची भूमिका त्यावेळेपासून गोहत्या बंदीला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. गायीची हत्या करणं हे चुकीचं आहे. गायी हिंदू धर्मातल्या लोकांना पवित्र आहे, पण बाकीच्या जनावरांसाठी हा कायदा असू नये असं आमचं या संबंधातलं मत आहे. दुसरा, मराठा आरक्षणाच्या संबंधातलं एक शिष्टमंडळ मला सारोळ्यामध्ये भेटलं, उस्मानाबादमध्ये. <clears throat> त्यांनी मला आग्रह केलेला आहे की आपण मराठा आरक्षणाचे सपोर्टर आहात, तर Maharashtra सरकारला सांगून आमचं जे 29 ऑगस्टला जे आंदोलन मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे, तर त्यावेळेला तर त्याच्या अगोदर काहीतरी निर्णय आमचा झाला तर कदाचित आमचं आंदोलन थांबेल. त्यामुळे आम्हाला काय मुंबईला येण्याची हौस नाही, पण आमची मागणी मान्य करावी. त्यांना मी सांगितलंय की 10% आरक्षण राज्य सरकारने दिलेलं आहे, त्याचं इम्प्लिमेंटेशन ऑलरेडी सुरू आहे. मुलांना शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये राज्याच्या 10% आरक्षण मराठा समाजाला मिळत आहे. फक्त आता कुणबी दाखले जे आहे ते सर्वांना मिळणं अत्यंत अशक्य आहे, पण जे ज्यांचं रेकॉर्डला कुणबी आहे त्यांना ओबीसीचा फायदा मिळाला पाहिजे. पण ओबीसीवर अन्याय होणार नाही अशी भूमिका तर सरकारची आहे. मराठा समाजाला न्याय देताना ओबीसी समाजावर अन्याय नको ही भूमिका त्यांची आहे. आणि मराठा समाजाच्या बाजूनं माननीय देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे मराठा आरक्षणाच्या बाजूनं आहे. आणि या तिघांमध्ये दोन Marathi आहेत, ते एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे मराठा समाजाचे नेते आहे. तर आता याच्यातून एखादं मला असं वाटतं की 29 आंदोलनाच्या अगोदर मी मुख्यमंत्र्यांकडे मी बोलणार आहे की आता 29 तारीख ही आता जवळ येऊ लागलेली आहे, त्याच्या अगोदर जर त्या काही नेत्यांची त्यांची बैठक झाली, त्याच्यामध्ये त्यांचं काय म्हणणं आहे त्याची चर्चा झाली आणि जर काय त्याच्यावर मार्ग निघत असेल तर एखादी बैठक बोलवावी अशी एक माझी सूचना आहे 29च्या अगोदर. त्याच्यातून काय मार्ग निघाला तर आंदोलन होणार नाही. आणि आंदोलन करायचं असेल तर सर्वांना अधिकार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी अनेक वेळा उपोषण केलेलं आहे, त्यांनी मराठा समाजामध्ये जागृती आणण्याचं मोठं काम केलेलं आहे. अनेक मराठा नेत्यांनी मराठा आरक्षणाची भूमिका घेतली होती, पण मराठा समाजाला खडबडून जागं करण्याचं जे काम आहे ते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे.
त्यामुळं मला असं वाटतं की काहीतरी मार्ग याच्यातून निघेल आणि मराठा समाजावर आंदोलन करण्याची वेळ येणार नाही असं मला वाटतं. आणि बाकीचं आता या स्थानिक स्वराज्य जनतेचा पैसा बर्बाद करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. एक तर मतांची चोरी केली जाते अशा पद्धतीचा खोटा आरोप लावून Election कमिशनच्या अधिकारावर कुणालाही अशा पद्धतीनं त्यांच्यावर अधिकार गाजवता येत नाही आहे. सरकारला सुद्धा Election कमिशनची बॉडी वेगळी स्वतंत्र असल्यामुळं सरकारलाही त्यांच्याबरोबर काय असं सरकार म्हणून त्या ठिकाणी काय त्यांच्यावर बंधन किंवा काय घालू शकत नाही. पक्ष म्हणून त्यांच्याशी आपण चर्चा करू शकतो. आणि Election कमिशननी बिहारच्या निवडणुकीच्या साठीच नव्हे सर्व देशामध्ये ज्या ज्या राज्यात निवडणुका होतील, विधानसभेच्या, त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या असतील किंवा लोकसभेच्या असतील, त्यावेळेला जे मतदार डेथ झालेला आहे, मृत झालेले आहे, अशा लोकांची नावं काढून टाकण्याचा प्रयत्न Election कमिशनचा आहे. त्याचबरोबर एकच मतदार 2 ठिकाणी 3 ठिकाणी मतदान करत असेल तर ते सुद्धा त्याचं मतदान इलिगल आहे आणि त्यामुळं त्याला एका ठिकाणी कुठे मतदान करण्याचा अधिकार आहे. जसं आता मुंबईमध्ये सर्व देशातले लोक मुंबईमध्ये राहतात आणि अनेक लोकांचं जे मतदान आहे ते युपीमध्ये आहे, बिहारमध्ये आहे, त्यांच्या राज्यामध्ये आहे आणि मुंबईमध्ये राहत असल्यामुळे त्यांचं Maharashtra मध्ये त्यांचं मतदान आहे. तर म्हणून त्याची चौकशी करण्यासाठी Election कमिशननी काय बंधनं टाकलेली आहे आणि त्याचा तोटा फक्त विरोधकांना असं नाही, आम्हालाही आहे. आम्हाला मतदान करणारे मतदार त्यामध्ये जे पेपर देणार नाही, जन्माचा दाखला आहे, बाकीचे जे काही पुरावे आहेत ते त्यांनी दिले नाहीत तर त्यांचं नाव मतदार यादीत जात नाही आहे. आणि राहुल गांधी पुन्हा पुन्हा सांगतायत की ते प्रेझेंटेशन देत आहेत, ते जसं ते सायंटिस्ट आहेत अशा पद्धतीनं राहुल गांधींचं काम चाललेलं आहे. पण Election कमिशनच्या समोर जाऊन ते चर्चा करायला तयार नाही आहे. आणि आमची सूचना राहुल गांधींना अशी आहे की जर मतदानाची चोरी होत असेल तर आपण Election कमिशनला जाऊन भेटलं पाहिजे. त्या ठिकाणी जाऊन त्यांच्यासमोर काय त्यांची त्यामध्ये बदल करणं आवश्यक आहे ते सांगितलं पाहिजे. आणि असं न सांगता फक्त Election कमिशन मोर्चा काढायचा, रोज कुणाला प्रेझेंटेशन द्यायचं, हे बरोबर नाही आहे.
त्यामुळं मग मला असं वाटतं की Election कमिशन इंडिपेंडंट आहे. ते काय भाजपचं Election कमिशन नाही आहे, ते नरेंद्र मोदींच्या सरकारचं Election कमिशन नाही आहे, ते सगळ्या पक्षांचं Election कमिशन आहे. सगळ्या पक्षांच्या फक्त निवडणुका घेण्यासाठी, मतदार यादी बनवण्यासाठी, मतदारांची चोरी होऊ नये यासाठी आणि बोगस मतदान होऊ नये यासाठी निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार Election कमिशनला आहे. आणि म्हणून राहुल गांधी जे काय सातत्यानं आरोप करतायत ते चुकीचं आहे. आणि आता लोकसभेमध्ये संविधानाचा मुद्दा चालला, लोकसभेमध्ये संविधानामुळे आमचं मोठं नुकसान झालं. 400 पर्यंत जागा येतील अशी आमची अपेक्षा होती, पण 400 पर्यंत जागा आल्या नाही. आणि आम्ही जनतेचा कौल मान्य.